सन दोन हजार पंचवीस सुपेकरांचं भव्य दिव्य असं मैदान संपन्न झालं. यामध्ये या ठिकाणी गटाचे बावन्न फेरे झाले. त्यामध्ये या ठिकाणी सेमीचे सात फेरे आणि मेगा सेमीचे सात फेरे असे चौदा सेमी आणि दोन फायनल पळून आल्या. या ठिकाणी बरोबर साडेतीन वाजता दोन्ही या ठिकाणी फायनल पळून आलेले आहेत. त्या फायनलचा फेराचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. पहिला या ठिकाणी मेगा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. मेगा फायनलमध्ये दोन गाड्या या ठिकाणी पळाल्या नव्हत्या. त्या दोन गाड्यांना या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस दिलं जात आहे. दोघांना एकत्रित करून मेगा फायनलसाठी तास क्रमांक सहा आणि तास क्रमांक सात मधून पळाली गाड्या. तास क्रमांक सहा वरती गाडी पाहिली स्वराज संदीप उर्फ पिंटू सेठ मोडक वडकी पुणे आणि तास क्रमांक सात वरती गाडी पाहिली ज्या सेमीमध्ये सामना झाला होता आडबलनाथ प्रसन्न दांगवडे आणि श्रुती उमेश मांगडे मांगडेवाडी आणि राजा ग्रुप वाटेगाव या दोन गाड्यांना या ठिकाणी उत्तेजनार्थ सहा आणि सात क्रमांकाचं मेगा फायनलचं बक्षीस वाटून दिलं जात आहे. मेगा फायनलसाठी तास क्रमांक पाच मधून पाली गाडी बादशाह फॅन्स क्लब खुडगाव यांचं लाडाचं पाखरू या गाडीचा आजच्या मैदानामध्ये मेगा फायनलसाठी पंचम क्रमांक आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. आजच्या भव्य दिव्य अशा मैदानामध्ये मेगा फायनलसाठी तास क्रमांक तीन मधून पलगाडी साहिल कृष्णा जगताप सासवड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय चतुर्थ क्रमांक आला आणि भव्य दिव्य असं मैदान संपन्न झालं. मेगा फायनलसाठी तास क्रमांक चार मधून पलगाडी त्रिशिका निखिल बोरकर सासवड मोर्या ग्रुप जांभूवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये मेगा फायनलसाठी तृतीय क्रमांक आला. दोन गाड्यांमध्ये अटीतटीची लढत झाली आणि आजच्या मैदानामध्ये बाळोबानाथ केसरी सुपेकरांचे भव्य दिव्य मैदान आणि आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. मेगा फायनलसाठी तास क्रमांक एक मधून पलगाडी सर्जा फॅन्स क्लब भिवरी या गाडीचा द्वितीय क्रमांक आला आणि मेगा फायनलसाठी तास क्रमांक दोन मधून पळाली नाचा प्रसन्न मनोज सेठ निगडे किकवी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. आता मेन निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय.
एक दोनला सामना आहे ना.
हम्म बाकी सात.
असं सुपेकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या या बाळोबानाथ केसरी दोन हजार पंचवीस मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी धावजी पाटील प्रसन्न आई काळूबाई प्रसन्न आदत केसरी सोन्या फॅन्स क्लब सुपे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली साई मोटर्स आबा जगताप सुपेकरांच्या या ठिकाणी सोन्या पाला आणि तुला बारूद ग्रुप येवलीकरांचं बारूद पाहिलं. बारूद आणि सोन्या आजच्या भव्य दिव्य अशा बाळोबानाथ केसरी सुपेकरांच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरली.
भव्य आणि दिव्य अशा सुपेकरांच्या मैदानातील आजचा सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी भारत मावा कुल्फी फॅन्स क्लब सुपे खुर्द या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली भारत मावा कुल्फी फॅन्स क्लब सुपे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. साहिल ड्रायव्हर सासवडकरांचा सर्जा पाला त्याच्याला सोनवडीकरांचा देवा पाला. देवा आणि सर्जा आजच्या बाळोबानाथ केसरी सुपेकरांच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य अशा सुपेकरांच्या मैदानातील आजच्या पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी पीरसाहेब प्रसन्न स्वराज भैया पिंटू सेठ मोडक वडकी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली स्वराज संदीप उर्फ पिंटू सेठ मोडक वडकी पुणे नाना गरुड तरडोली यांचा या ठिकाणी छोटा कॉकटेल रूप सुंदर पाला आणि तुला जयकुमार भाऊ कुटे संतोष सेठ मोडक वडकी पुणे आणि सत्तरबाई सय्यद यांचा शंभूपाला शंभू आणि छोटा कॉकटेल आजच्या भव्य दिव्य अशा बाळोबानाथ केसरी सुपेकरांच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य अशा सुपेकरांच्या मैदानातील आज चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी बाळोमा प्रसन्न आदेश शेठ भोईर अनुज भैया धायगुडे पाटील सुखेड पिंट्या फॅन्स क्लब सुकेड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
पिंट्या. सुंदर अशी गाडी पाली पैलवान सतीशभाई मोठे धावडवाडीकरांचा पिंट्या पाला आणि तुला सोमेश्वरवाडीकरांचा पक्षा पाला. पक्ष आणि पिंट्याच्या स्वर सुपेकरांच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य अशा सुपेकरांच्या मैदानातील आजचा तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न सर्जा फॅन्स क्लब भिवरी या गाडीचा तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली सोनूसेठ पठारे पाटील वडकीकरांचा या ठिकाणी गणाभाव पाला आणि तुला गोकुळ शेठ मोडक वडकी पुणे, बापूशेठ आंबेकर वडकी पुणे यांचा शिस्टम पाला. शिस्टम आणि गणाभाव आजच्या बाळावनाथ केसरी सुपेकरांच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या या भव्य आणि दिव्य अशा सुपेकरांच्या मैदानामध्ये दोन गाड्यामध्ये प्रथम आणि द्वितीय क्रमांकासाठी आटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल या ठिकाणी पंचांनी दिला. तास क्रमांक पाच आणि तास क्रमांक सहा वरती धावलेल्या दोन्ही गाड्यांना द्वितीय आणि प्रथम क्रमांक वाटून देण्यात येणार आहे. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी चक्रधर स्वामी प्रसन्न शिवमयूर पवार युवराज दत्तात्रय गोपने ढवळ आणि तास क्रमांक सहा वरती धावलेल्या धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न कुमारी विरद्य हरिदास भाडळे उरुळी देवाची मंतरवाडी या दोन्ही गाड्यांचा प्रथम आणि द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली बुलढाणा एक्सप्रेस शंभू पाला आणि तुला गोरख मोरे खोपी रुळेकरांचा रफ्तार पाला. आणि दुसरी गाडी पाली तास क्रमांक सहावरती जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची बापूशेठ आंबेकर वडकी पुणे यांचा या ठिकाणी पिस्टन बावीस अकरा मोठा पिस्टन पाला आणि तिजुला कुमारी सायली संतोष शेठ मोडक वडकी पुणे बापूशेठ आंबेकर जगदीश बापू शिंदे यांचा छोटा पिस्टन पाला. पिस्टन पिस्टन रफ्तार आणि शंभू आजच्या बाळवनाथ केसरी सुपेकरांच्या मैदानातील प्रथम आणि द्वितीय क्रमांकाचे एक आणि दोन नंबरचे विभागून क्रमांकाचे मानकरी.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ सुपे आणि त्याचबरोबर अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुका, त्याचबरोबर अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.